सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मुलांचे प्रश्न होते की सर हॉल तिकीटबद्दल व्हिडिओ बनवा प्लीज, आमचं हॉल तिकीट यायला नाहीये, काय प्रॉब्लेम असेल का वगैरे वगैरे. तर मी तुम्हाला हॉल तिकीटबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये इन्फॉर्मेशन देणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीने आज सकाळी महत्त्वाचा व्हिडिओ सांगितलेला होता की दिनांक 26 तारखेची पूर्ण दिवसाची अपडेट प्लस 27 तारखेची सकाळी 7:30 पर्यंतची अपडेट, की ज्याच्यामध्ये मुंबई पोलीस असेल, मग महिला असतील, मुलं असतील, चालक शिपाई असेल, रायगड असेल, अशा पद्धतीनं 15 जिल्ह्यांचे 30 अपडेट आपल्या आजच्या सकाळच्या व्हिडिओमध्ये मी दिलेले आहे. या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनमध्ये ती इन्फॉर्मेशन आहे, तुम्ही ती बघू शकताय. तर महत्त्वाचा विषय म्हणजे हॉल तिकीटच्या बाबतीत मुलांमध्ये भीतीचं वातावरण तयार होतंय वारंवार. त्या मुलांना मी आज पण सांगतो, याच्या पाठीमागे पण सांगत होतो, हॉल तिकीटच्या बाबतीत मी बघितलंय सीपी ऑफिसला मुलं धडकून कक्ष 9ला सुद्धा मुलं जाऊन आलेले आहेत हॉल तिकीटच्या बाबतीत, एवढं लक्षात ठेवायचं. काही मुलं तिथं ड्युटीवर असताना मॅडमांना सुद्धा भेटलेली आहेत सीपी ऑफिसला. तर मॅडमांनी पण त्यांना सांगितलेलं होतं की सरांनी जे सांगितले तेच बरोबर आहे, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, कारण की पावसाची कंडिशन बघूनच हे जे हॉल तिकीट आहेत ते 3 दिवस आधी, 4 दिवस आधी अशा पद्धतीनं पब्लिश होत आहेत. हा विषय खूप महत्वाचा आहे, समजलं? सो थोडक्यात आज त्याच्यावरतीच मी बोलणार आहे की मुलांमध्ये जी भीतीचं वातावरण तयार झालंय की हॉल तिकीटच्या बाबतीत, की सर हॉल तिकीट आमचं यायला नाही, कधी येणार, माझं लिस्टला नाव आहे, याच्या GRच्या नवीन लिस्टला नाव आहे, एकंदरीत जे काही 3 ऑगस्टपर्यंत होणार आहे त्या लिस्टला नाव आहे, पण माझं हॉल तिकीट जनरेट नाही झालं सर, काय झालं असेल, अशा पद्धतीनं. थोडक्यात जर आपण बघायला गेलं तर जवळजवळ 3 ऑगस्टपर्यंतच्या मुलांची जी लिस्ट आहे चालकची ती प्रसिद्ध झालेली आहे. दिनांक 3 तारखेपर्यंत, दिनांक 3 ऑगस्टपर्यंत एकंदरीत 19 तारखेपासून ते 3 तारखेपर्यंत 27,300 चालक मुलांचं ग्राउंड पूर्ण होणार आहे. 3 ऑगस्टपर्यंत 27,300 मुलांचं ग्राउंड पूर्ण होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. महिला बघायला गेल्या तर एकंदरीत महिलांची संख्या जी होती अर्जांची ती 9,873 महिला उमेदवार होत्या. 9,873 महिलांनी त्याला मैदानी दिलेली आहे. दुसरी गोष्ट इम्पॉर्टंट, 28 तारखेला ज्या महिलांचं 19 तारखेपासून ते 27 तारखेपर्यंत ज्या महिलांचं ग्राउंड चुकलंय अशा महिलांना 28 तारखेला परत एकदा संधी दिलेली आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं 28 तारखेला ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत तिकडे तुम्ही लक्ष द्यायचं आहे. त्याच पद्धतीनं 29 जुलैपासून 3 ऑगस्टपर्यंत जे काही महिला आहेत शिपाई, त्या 9,300 महिला शिपाई या पूर्ण होणार आहेत. ओके, 29 तारखेपासून ते 3 ऑगस्टपर्यंत 9,300 ज्या महिला आहेत त्या पूर्ण होणार आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्या पद्धतीनं जर आतापर्यंत बघायला गेलं तर 3 ऑगस्टपर्यंत 45,900 महिला प्लस पुरुष उमेदवार हे पूर्ण होणार आहेत. म्हणजे जवळजवळ 46,000 मुलांचं ग्राउंड हे 3 ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहे. 29 तारखेपासून ते 3 ऑगस्टपर्यंत जवळजवळ 9300 महिला शिपाई पोलीस भरती यांचं ग्राउंड पूर्ण होणार आहे. सो काही मुलींचे प्रश्न असे होते की सर, JRमध्ये लिस्टला नाव आहे, माझं हॉल तिकीट यायला नाही आहे. काही मुलांचे प्रश्न असे होते की JRमध्ये नाव आहे, नवीन जे काही JR आला त्याच्यामध्ये माझं नाव आहे, टोटल लिस्टला वेळापत्रक जे आलं ते 3 ऑगस्टपर्यंत, त्याच्यामध्ये नाव आहे पण आमचं हॉल तिकीट यायला नाही. लक्षात घ्या, महत्त्वाचा विषय सांगतोय. आज तारीख 27 आहे, ज्यांचं 3 ऑगस्टला आहे त्यांचं 28-29 पर्यंत येऊन जाईल, 28-29 तारखेपर्यंत येऊन जाणार आहे. ओके, मुलींचं पण त्याच पद्धतीनं ज्यांचं 3 ऑगस्ट आहे, 2 ऑगस्ट आहे, ते आज उद्या येण्याची शक्यता जोरात आहे आणि येत आहेत हॉल तिकीट, काही प्रॉब्लेम नाही, लक्षात ठेवायचं, समजलं. आणि ज्यांचं not generate दाखवते हॉल तिकीट, ज्या ज्या मुलांचं हॉल तिकीट not generated सांगतं त्या त्या मुलांचं हॉल तिकीट यायला नाही आहे. त्यांचा अर्थ असा झालाय की आमचं फिजिकल होणारच नाही असं वाटत आहे त्यांना, त्यामुळे ते घाबरून गेलेत. ती मुलं आहेत ती CP ऑफिसला, कक्ष 9ला वगैरे वेगवेगळ्या डिपार्टमेंटला जाऊन तिथे विचारत आहेत, त्या जे काही अधिकारी आहेत त्यांना त्रास देत आहेत तिथं जाऊन. लक्षात घ्या, कुणीही घाबरून जाऊ नका. ज्यावेळी तुमचं हॉल तिकीट not generated सांगते त्यावेळी तुमचं हॉल तिकीट हे जनरेट झालेलं नसतं, तयार झालेलं नसतं, कारण तुमचं जे फिजिकल आहे ते पुढच्या सत्रामध्ये होणार असतं, या सत्रामध्ये होणार नाही, लक्षात ठेवायचं. GRमध्ये नाव नसेल तरी सुद्धा मुलं नाव शोधत आहेत, GRमध्ये नाव नसलं तरी सुद्धा मुलं नाव शोधत आहेत, मुली सुद्धा नाव शोधत आहेत, लक्षात ठेवा. अशा मुलांना सांगतो की जर त्या वेळापत्रकामध्ये तुमचं नाव नसेल तर तुमचं वेळापत्रक हे नवीन येईल, ते नवीन वेळापत्रकामध्ये तुमचं नाव असणार आहे, त्यामुळे घाबरून कुणी जाऊ नका, लक्षात घ्या. तुम्ही फिजिकलला वेळ द्या, तिकडं कक्ष 9ला CP ऑफिसला जाण्यापेक्षा वारंवार मला सुद्धा मेसेज जवळ 3-3.5 हजार मेसेज पेंडिंग आहेत मुलांच्या, आता मुलींचे सुद्धा आहेत त्याच्यामध्ये. तर तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट करतोय अबाउट हॉल तिकीट, लक्षात घ्या. परत परत सांगतोय की कोणीही घाबरून जाऊ नका. आतापर्यंत 45,900 म्हणजे जवळ 46,000 मुलं ही 3 ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहेत. ज्यांचं अलीकडे 28-30 तारखेपर्यंत हे आहे फिजिकल, आज तारीख 27 आहे, त्या मुलांचं हॉल तिकीट लवकरात लवकर येत आहे. आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत उर्वरित जी मुलं आहेत, ज्या उर्वरित मुली आहेत, जसं की मुलींचं कॉन्स्टेबलचं सुरू आहे आणि मुलं अजूनसुद्धा ड्रायव्हरचं ग्राउंड कंटिन्यू सुरू राहणार आहे 3 ऑगस्टपर्यंत, ठीक आहे. सो त्यांचे हॉल तिकीट हे आज उद्या यायला चालू होतील. 3 ऑगस्टपर्यंतची जी मुलं आहेत त्यांचं हॉल तिकीट उद्या परवा, आज उद्या या 2-3 दिवसामध्ये यायला सुरू होतील. त्यामुळे घाबरून कुणी जाऊ नका, तुमचं हॉल तिकीट 100% येणार म्हणजे येणार. जर GRमध्ये नाव आहे आणि तुमचं हॉल तिकीट यायला नसेल तरी त्यासाठी पण सूचना देतोय की शेवटी शेवटी जर तुमचं नाव असेल म्हणजे 3 ऑगस्टला, 2 ऑगस्टला, तर आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळीपर्यंत तुमचं हॉल तिकीट येऊन जाईल, कुणीही घाबरून जाऊ नका. जर शेवटच्या 2 दिवसामध्ये सुद्धा हॉल तिकीट नाही आलं तर मग मला मेसेज करा. शेवटच्या 2 दिवसानंतर म्हणतोय, म्हणजे 3 तारखेला ग्राउंड आहे आणि 30 तारखेपर्यंत ग्राउंड आलं नाही, 29 तारखेला संध्याकाळपर्यंत सुद्धा तुमचं हॉल तिकीट यायला नाही, तर मग 100% मला मेसेज करा, मी डाउनलोड करून देतो, काही गरज नाही.
घाबरून जाऊ नका. खूप मुलं घाबरून गेलेली होती की सर हॉल तिकीट यायला नाही, हॉल तिकीट यायला नाही. हॉल तिकीट येणार आहे, लक्षात ठेवा. पुढचं फिजिकल तर व्हायला पाहिजे पुढच्या 2-3 दिवसाचं. मध्येच कुठं अचानक अतिवृष्टी झाली, पूर आला, तर मग तुम्हाला यायला जायला प्रॉब्लेम येणार. हॉल तिकीट आलं म्हटलं तुम्ही निवांत असताय. शासनाच्या ज्या सूचना असतात त्यांच्यावर तुम्ही बघतच नाही, नंतर तुम्हाला माहीत पण नसतं. जसं की पहिल्या 2 दिवसामध्ये झालेलं होतं. 15 जुलैला एक JR आला होता आणि ते लगेच 17 जुलैला कॅन्सल केला होता, पण मुलं 16ला बाहेर पडलेली होती. ती 17ला तिथं पोहोचली. ज्यावेळी JR आला, ज्यावेळी 500-500 मुलं पुढे ढकलली, त्यावेळी त्यांना माहीतच नव्हतं. मुंबईमध्ये पोहोचली मुलं नांदेड, नागपूर वगैरे ह्या भागातनं, तरीसुद्धा मुलांना माहीत नव्हतं. अशी परिस्थिती तयार झालेली होती, समजलं. सो हे अशा कारणामुळे ही जी हॉल तिकीट आहे ते लगेच येत नाही आहे. फक्त 2 ते 3 दिवस आधी हॉल तिकीट येत आहे, त्याची नोंद घ्यायची आहे, समजलं. सो हॉल तिकीटच्या बाबतीत खूप महत्त्वाची सूचना होती की सर कशा पद्धतीनं हा हॉल तिकीटच्या बाबतीत काय होणार आहे वगैरे वगैरे. तुमचं 3 तारखेला 2 तारखेला नाही आलं, 3 तारखेचं 28 29 तारखेपर्यंत नाही आलं, तर मग मला प्रायव्हेट मेसेज करा टेलिग्रामवरती, मी तुम्हाला तिथं सगळ्या गोष्टी सांगेन. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि मला प्रायव्हेट मेसेज करा, तुम्हाला सगळ्या काय असेल ते इन्फॉर्मेशन तिथं देईल, समजलं. त्याच पद्धतीनं यानंतरचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जो की मुंबईसाठी मुलींचं चालकचं मेरिट किती लागेल, मुलींचं चालकचं मेरिट किती लागेल, ग्राउंडचं सांगतोय. त्याच पद्धतीने मुलांचं चालकचं मेरिट किती लागेल हा सुद्धा व्हिडिओ आज संध्याकाळी, आज दुपारपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. सगळ्या कास्ट असतील, सगळ्या समांतर आरक्षण असतील, याच्यामध्ये सगळ्या कास्ट आणि सगळ्या समांतर आरक्षणाचे मेरिट जे आहेत ग्राउंडचे, चालकचे सांगतोय, मुली चालक आणि पुरुष चालक, समजलं. तो अशा पद्धतीनं त्याचं जे मेरिट आहे ते लवकरात लवकर आज दुपारी 2पर्यंत आपल्या चॅनलवरती येणार आहे. सो चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन अशी तुम्हाला वेळेत भेटत राहील, समजलं. सो शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. धन्यवाद.